Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. तुळजापूर तालुक्यात व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. तुळजापूर राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. सततच्या पावसामुळे तुळजापूर तालुक्यात होणाऱ्या पावसामुळे तुळजापूर तालुक्यातील व जिल्ह्यातील पिकाचे नुकसान होत असून झालेले आहे. सततच्या पावसामुळे शेतीमध्ये पाणी थांबले असून शेतकऱ्यांनी पेरलेले बी व पिके जाग्यावरच करून गेले आहेत. याबाबत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना तातडीची मदत करून ओला दुष्काळ जाहीर करावा असे असल्याचे निवेदन तुळजापूर तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आले आहे. निवेदन देते वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा चालू विधानसभा अध्यक्ष गोकुळ तात्या शिंदे, तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, शहर अध्यक्ष अमर नाना चोपदार, कार्याध्यक्ष गोरखभाऊ पवार, युवक तालुका अध्यक्ष संदीप गगने, युवक जिल्हा उपाध्यक्ष सचिन कदम, युवा नेते महेश चोपदार, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष तौफिकभाई शेख, शहर सचिव अभय माने, उद्योग व्यापार सेलचे तालुका अध्यक्ष अप्पासाहेब पवार, अक्षय शिंदे, युवा नेते समर्थ पैलवान निवेदन देते वेळेस उपस्थित होते. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Vishwa twenty four news.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.